नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय. आज मी तुम्हाला घेऊन चालले आहे भारतातील सर्वात मोठ्या फिल्म सिटीमध्ये, होय, रामोजी फिल्म सिटीमध्ये. आणि आज आपण इथे पाहणार आहोत तो सेट ज्याने भारतीय सिनेमाचा इतिहास बदलला. होय, बाहुबलीचा सेट. जे आपण स्क्रीनवर पाहतो ते खरंच इतकं मोठं असतं का? हा महिष्मतीचा राजवाडा खरंच उभा आहे का? आणि एवढा भव्य सेट तयार करायला किती मेहनत लागते, हे सगळं आज आपण जवळून पाहणार आहोत. बघू शकता आपण तिथे पोचलेलो आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा अजून नवीन अशाच व्हिडिओंसाठी. आणि ह्याच्या आधी पण चॅनेलवरती रामोजी फिल्म सिटीमधले व्हिडिओ टाकलेले आहेत, नक्की बघा. आता आपण पोचलेलो आहोत. हैदराबादजवळ असलेली रामोजी फिल्म सिटी ही जगातील सर्वात मोठी फिल्म सिटी म्हणून ओळखली जाते. इथे एकाच ठिकाणी वेगवेगळे शहर, राजवाडे, रस्ते, गाव, विमानतळ, रेल्वे स्टेशन असे अनेक सेट तयार केलेले आहेत. आणि आता आपण हे बाहुबलीचं सेट बघत आहोत. जेव्हा आपण या सेटमध्ये प्रवेश करतो तेव्हा खरंच असं वाटतं की आपण एखाद्या वेगळ्याच राज्यात आलो आहोत. मोठमोठे दरवाजे, उंच स्तंभ, राजेशाही पायऱ्या, इतकं सगळं भव्य आहे की कॅमेरेशिवायही सिनेमॅटिक फील इथे येतं. बघू शकता तुम्ही किती मस्त आणि खूप असं आकर्षित वाटतं. तर बाहुबली हा फक्त सिनेमा नव्हता, तो एक अनुभव होता आणि त्या अनुभवामागे हजारो लोकांची मेहनत लपलेली आहे. हा सेट तयार करण्यासाठी महिनोमहिने काम चालू होतं. आर्ट डायरेक्टर्स, डिझायनर्स, वर्कर सगळ्यांनी मिळून महिष्मतीचं राज्य इथे उभं केलेलं आहे. बघू शकता, हे आहे महिष्मतीचं राज्य. आपण जे दगडासारखे पाहतो ते खरं दगड नसतात, हलके मटेरियल्स वापरून त्याला रिअल लुक दिला जातो. कॅमेरा अँगल, लाइटिंग आणि व्ही एफ एक्सच्या मदतीने हा सेट अजून मोठा आणि भव्य दिसतो. बघू शकता तुम्ही किती भव्य असा हा सेट आपल्याला दिसत आहे. सर्व काही व्यवस्थित दाखवलेलं आहे. सिनेमा पाहताना आपल्याला जे स्वप्नातलं जग दिसतं ते इथे वास्तवात उभं केलेलं आहे.
बघा, आणि बाहुबलीची कथा फक्त युद्धाची नव्हती, ती होती आई मुलाच्या नात्याची, विश्वासाची आणि पराक्रमाची. या पायऱ्यांवरून बाहुबली चालत आला असेल, या दरवाजांमधून सेना बाहेर पडली असेल, असं कल्पना करताच अंगावर शहारे येतात. एक सिनेमा लोकांच्या मनात किती खोलवर बसू शकतो याचं हे जिवंत उदाहरण आहे. बघा, त्यांनी मस्त अशी शंकराची पिंड वगैरे पण दाखवलेली आहे. कसं त्यांनी असं उचलले होतं बाहुबलीनी, सगळं पिक्चरमध्ये दाखवलेलं आहे. तसाच हा सेट आहे, मस्त आहे. आपण जे स्क्रीनवर जे पाहतो ते नेहमीच खरं नसतं, पण त्या खोट्या जगाला खरं वाटावं यासाठी खूप मोठी टीम काम करत असते. एक छोटासा सीन शूट करण्यासाठी अनेक वेळा रिटेक घ्यावे लागतात. सूर्यप्रकाश, कॅमेरा, कलाकारांची ॲक्टिंग सगळं परफेक्ट असावं लागतं. म्हणूनच जेव्हा आपण हा सेट प्रत्यक्ष पाहतो तेव्हा सिनेमामागची खरी मेहनत समजते. आज आपण पाहिलं बाहुबलीचं ते भव्य असं जग जे पडद्यावर स्वप्नांसारखं दिसतं आणि इथे वास्तवात उभे आहे. जर तुम्हाला बाहुबली हा सिनेमा आवडत असेल तर हा सेट एकदा पाहायला नक्की या, कारण इथे आल्यावर समजतं सिनेमा फक्त पाहायची गोष्ट नाही, ती अनुभवायची गोष्ट आहे. बघा, खूप मस्त वाटतंय, एकदम असं वाटतंय सगळं काही रिअल आहे की काय. सगळेजण मस्त इथे फोटो वगैरे काढतात, मस्त एन्जॉय करतात आणि आतमध्ये खरंच खूप छान आहे बघण्यासारखं, बघू शकता तुम्ही. चित्रपटात इतकं जितकं आपल्याला ग्रँड दिसतं त्यापेक्षा इथे प्रत्यक्ष अनुभव अजूनच जबरदस्त आहेत. खरंच रीलमध्ये जादू दिसते, पण रिअलमध्ये हा अनुभव पूर्णपणे वेगळा आहे. बघू बघा तुम्ही. आणि हा सेट हा बाहुबली दोन हजार पंधरा आणि बाहुबली टू दोन हजार सतरासाठी तयार केलेला हा सेट आहे. इंडियन सिनेमामधील सर्वात भव्य असा सेटपैकी हा बाहुबली सेट एक आहे. आज टुरिस्ट अट्रॅक्शन म्हणून पूर्णपणे आपल्याला बघायला ओपन आहे. खूप छान, इथे गेल्यावर इतका मस्त अनुभव येतोय ना, खरंच खूप भारी वाटतंय. लास्टपर्यंत नक्की बघत राहा. आणि तुम्ही अजून बाहुबली सेट बघायला रामोजी फिल्म सिटीमध्ये आलात की नाही नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघत राहा. पुढे आमचे काही फोटो पण आहेत, ते पण कसे आलेत ते पण सांगा. बघत राहा तुम्ही.